प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज आमरण उपोषण जे सुरू केलेलं आहे त्याचा आज चौथा दिवस आहे. तरी शासनाकडून आरोग्य विभाग असेल किंवा बांधकाम खात्याचे सहाय्यक आयुक्त असतील, याच्यामध्ये कामगार आयुक्त असतील, चेष्टा करायची लावली आहे ह्यांनी. कोणी ज्याला अधिकार नाही त्याला पाठवतात. जो ॲडिशनल चार्ज जजाडा आहे त्याला निवेदनाची कुठलीही कल्पना नाही, मुद्दे काय, कारवाई काय, कुठलीही कल्पना नाही. अशा लोकांना पाठवून उपोषण करते आमचे थट्टा लावायचं चालले. चौथा दिवस असतानासुद्धा आपले सातारा जिल्ह्याचे संसदपटू ज्यांना पुरस्कार मिळाला आहे, थोर मोठे नेते देशाचे म्हणा किंवा पूर्ण जगाचे म्हणा, असे माननीय शंभूराज देसाई साहेब यांनासुद्धा निवेदन दिले होतं, पण आजपर्यंत त्यांनीही कुठं लक्ष दिलेलं नाही आहे. पालकमंत्र्यांना मी एकच विचारतो, कराडमध्ये कॅथलॅब झाली तर तुमचं काय नुकसान होणार आहे का? तुम्हाला काय पैसे कमी पडणार आहे का यातनं? याच्यामध्ये आर्थिक नुकसान किंवा शारीरिक मानसिक कुठलं नुकसान होणार आहे का? अहो पालकमंत्री साहेब, तुमच्या मतदारसंघ आहे जो पाटणचा, अहो अख्खं पाटणच आमच्या इथं येतं आहे कराडमध्ये उपचारासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी, डिलिव्हरी असेल किंवा प्रत्येक गोष्टीसाठी. याच्यामध्ये मला वाटतं त्यांना आजपर्यंत सगळ्या विसर पडला याच्यामध्ये, का त्यांच्या कोर्टात राजकारणाचे किडे त्यांच्या डोक्यात फिरतील याच्यामध्ये. पालकमंत्री साहेब शंभूराज देसाई साहेब, जर ह्या उपोषणाला जर माझं काय बरं वाईट झालं तर मी मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ह्याला जबाबदार हा शंभूराज देसाई साहेब हेच असणार आहेत, एवढं सांगतो तुम्हाला.